नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता मीरा सत्याला म्हणत असते, अहो ऐका की डब्बा घेऊन जा. पण मात्र सत्या काही न ऐकता घरातनं बाहेर पडलेला असतो. आता मात्र रवीला खूपच वाईट वाटतं, पण मात्र इथे निरूपा पंकज खूपच खुश झालेले असतात. तेव्हा लगेच रवी मनाशीच म्हणू लागतो, आजही मीरा वहिनी आणि सत्यादादामध्ये काहीतरी वाजलेलं दिसतंय, पण मला मीरा वहिनीशी बोलावं लागेल, नाहीतर तिला खूप वाईट वाटेल, कारण इथे कोणीही तिच्याशी काहीही बोलणार नाही, त्यामुळे मला तिच्याशी बोलून घ्यावंच लागेल. असे म्हणून रवी लगेच टेबलवरनं उठतो आणि मीराशी काही बोलणार तेच त्याचा फोन वाजू लागतो. आता मात्र लगेच रवी फोन उचलतो. त्याला आता हॉटेलमधनं बोलावणं आलेलं असतं. आता मात्र लगेच रवी फोन बंद होताच तिथनं निघालेला असतो. तेव्हा निरूपा आता लगेच मीराजवळ येते आणि मीराच्या हातनं तो डबा हिसकावून घेते आणि तो डबा लगेच पंकजसमोर ठेवते आणि म्हणू लागते, पंकज खरंच तू ना कामाला जातो ना, मग तिकडे गेल्यानंतर जेवण पोटभर करत जा, उपाशी पोटी काम करायचं नाही बाबा. हा डब्बा तुला घेऊन जा आणि पोटभर जेवण कर बरं का. आता मात्र निरूपा मीराकडेच बघत असते. तेव्हा लगेच पंकज आता तो डबा घेतो आणि लगेच म्हणू लागतो, ठीक आहे मम्मा, लव you mamma. असे म्हणून आता तो देविकाकडे बघू लागतो. आता मात्र देविका ही प्रेमाने त्याच्याकडे बघत असते. आता मात्र लगेच निरूपा मीराकडे रागाने बघते. त्याच वेळेस पंकज तिथनं बाहेर निघालेला असतो. आता मात्र लगेच निरूपा मीराला म्हणू लागते, काय गे काय बघत बसली, तुला काही कामं नाही आहे का, जा कामावर पटपट. त्याच वेळेस आता निरूपा पुन्हा इथे नाश्ता करण्यासाठी टेबलवरती बसलेली असते. आता मात्र ती देविकाला म्हणू लागते, देविका कधी कधी ना मला असं वाटतं तुमच्या प्रेमाला ना कुणाची तरी नजर लागायला बसली, तू ना रोज दृष्ट काढत जा बाबा, नाहीतर ना कुणाची नजर कशी असते ना सांगताच येणार नाही, तुमचं प्रेम बघवायचं नाही बरं का. आता मात्र देविका म्हणू लागते, आई तुम्ही नका काळजी करू. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, पण हे तू जे काही सलाड बनवलं ना ते एकदम भारी होतं, मला खूप आवडलं, माझं इतकं पोट भरलंय ना, आता मी जाऊन जरा पडते, आराम करते. तेव्हा देविका म्हणू लागते, आई असं काय करताय तुम्ही, आराम कशाला करताय, आराम नाही करायचा, आपलं काय ठरलं होतं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय ठरलं होतं. तेव्हा देविका म्हणू लागते, अहो आई फिटनेस फिटनेसचं ठरलं होतं की नाही आपलं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं मग केलं की, आता तू हे जे काही फिट राहण्यासाठी बनवलंय हे खाल्लं की मी आता पोटभर. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, अहो आई ते सगळं ठीक आहे, पण आपल्याला झुंबा करायचा आहे. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, काय आता हे झुंबा वगैरे आत्ताच नको गं, इथपर्यंत गळ्यापर्यंत आलं आहे, खूप पोट भरलं आहे माझं, त्यामुळे नंतर खाऊया की ते. आता मात्र देविका हसू लागते. मीरा मात्र त्या दोघींकडे बघत असते. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, अहो आई झुंबा म्हणजे काही खाण्याची वस्तू नाही आहे, अहो जसं थेरपी योगा असतो की नाही तसाच झुंबा हा एक डान्सचा प्रकार असतो, त्यात व्यायामही होतो आणि डान्सही होतो, शरीरासाठी अगदी चांगलं असतं ते.
आता मात्र निरूपा म्हणू लागते, अरे बापरे, असा असतो का झुंबा, पण मला जमेल का तो? तेव्हा देविका म्हणू लागते, हो आई, तो काही एवढा अवघड नाही आहे, आपण करूया की. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, चला नाही मग करूया ना. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, ठीक आहे, मी ड्रेस चेंज करून येते, असे म्हणून ती आतमध्ये निघून जाते. आता मात्र देविका तिथेच हॉलमध्ये बसलेली असते. तेव्हा सुधाकर भाऊ येतात आणि म्हणू लागतात, अगं देविका, तुला आज पार्लरला नाही जायचं का? तेव्हा देविका म्हणू लागते, बाबा मला जायचं आहे, पण थोडं उशिराने जाणार आहे ना मी, असे म्हणून सुधाकर भाऊ तिथनं बाहेर निघून जातात. आता मात्र ड्रेस बदलून निरूपा बाहेर आलेली असते. आता मात्र ती आजूबाजूला डोकावून बघू लागते, सुधाकर भाऊ गेलेत की काय? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, अहो आई, ड्रेसमध्ये किती छान दिसताय तुम्ही, तुम्हाला हा पंजाबी ड्रेस सूट होतोय बरं का, खरंच खूप भारी दिसताय. आता मात्र निरूपा लाजू लागते. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, आई तुम्हाला आठवतंय का जेव्हा आपलं नवीन पार्लर सुरू झालं होतं तेव्हा मी सगळ्यात आधी तुमचा मेकअप केला होता, किती छान झाला होता ना, एकदम भारी, असं टी व्हीतल्या पिक्चरमधली हिरोईन जसे असते ना तसेच दिसत होता तुम्ही. आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, हो गं, म्हणून तर तू सांगितलंय, आता हे फिटनेस वगैरे करते ना मी. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, हो आई, आता मी सांगितलं ना तसं तुम्ही नक्कीच करा. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, पण आपल्याला एवढी जागा पुरेशी होईल ना की अपुरी पडेल? तेव्हा देविका म्हणू लागते, अपुरीच पडेल, पण आपण ॲडजस्ट करून घेऊया. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय ॲडजस्टमेंट, कशाला करायची ॲडजस्टमेंट, अजिबात नाही, ही फुलवाली आहे की ती सरकवेल हे सगळं, असे म्हणून निरूपा आता मीराला आवाज देते आणि म्हणू लागते, अगं हे फुलवाली, आम्हाला ना इथे काय ते झुंबा वगैरे करायचे, तू हे सगळं काही आवरून घे. आता मात्र मीरा लगेच तिथले टेबल सोफा ओढू लागते. आता मात्र लाकडी सोफा असल्यामुळे तो खूपच जड असतो. आता मीराला काही तो ओढत नसतो. तेव्हा लगेच देविका तिची मदत करायला जाणार, तेच निरूपा म्हणू लागते, अगं देविका तू कशाला ओढते, ओढेल की ती. तेव्हा देविका म्हणू लागते, अहो आई ते खूप जड आहे, तिला नाही जमायचं एकटीला, मी मदत करू लागते की. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं जाऊ दे, या असल्या लोकांना नाही असले भारी काम करण्याची सवय असते, बरोबर करेल ती, आणि तू कशाला तुझ्या नाजूक हाताने एवढं जड काम करते, अजिबात असलं काही काम करायचं नाही देविका, थांब, असे म्हणून आता देविकाला निरूपा तिथेच थांबवते. आता मात्र देविकाला वाईट वाटत असतं. मीरा आता जोरजोरात त्या खुर्च्या सोफा वगैरे सगळं काही बाजूला घेत असते. आता मात्र लगेच सगळं काही बाजूला होताच निरूपा मीरावरती ओरडते आणि म्हणू लागते, तुला दिसत नाही का किती कचरा निघाला इथे, झाडून घेते की नाही तू रोज, आण झाडू आणि ते पटकन इथलं काही स्वच्छ करून घे. आता मात्र लगेच इथे देविका म्हणू लागते, चल आई, तोपर्यंत आपण सुरुवातीच्या स्टेप घेऊया, साध्या सोप्या शिकवते आधी. आता मात्र लगेच इथे टाचावरती म्हणजे असं बोटावरती उभी राहून देविका निरूपाला असं उभं राहायचं सांगू लागते. आता मात्र निरूपा म्हणू लागते, हो का, हे काय सोपं आहे, एवढं तर मला नक्की जमेल असे म्हणून आता निरूपा लगेच बोटावरती उभं राहायला जाणार, तेच ती खाली पडते. आता मात्र देविका म्हणू लागते, अहो आई सावकाश सावकाश करा. पण मात्र निरूपाला काही ते जमतच नसतं. आता मात्र मीरा ही निरूपाकडे बघत असते. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, आई तुम्हाला जमतच नाही हे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं आपण ना दुसरी स्टेप घेऊया ना, ही नको दुसरी सांग. आता मात्र इथे लगेच आता देविका वृक्षासन कसं करायचं हे निरूपाला सांगू लागते. आता मात्र एक पाय गुडघ्यावरती ठेवायचा आणि वरती हात जोडायचे. आता निरूपाला हेही काही जमेनासं झालेलं असतं. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अगं देविका हे वृक्षासन वगैरे कशाला करायचं आपण, त्यापेक्षा ना आपण एक काम करूया, कैरी खाण्यापेक्षा ना डायरेक्ट आहे ना आंबाच खाऊया. तेव्हा देविका म्हणू लागते, म्हणजे काय म्हणायचं आहे आई तुम्हाला? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, मला नाही समजला. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, अगं तुझं काही ते झुंबा वगैरे नाही का, आंबा झुंबा म्हणजे कसं ना कैरी खाण्यापेक्षा ना आपण डायरेक्ट आंबा खायला सुरुवात करूया असं म्हणायचे, म्हणजे झुंबाच करूया. आता मात्र लगेच देविका म्हणू लागते, ठीक आहे तुम्हाला झुंबा करायचा आहे ना, मग चालेल आपण सुरुवात करूया असे म्हणून आता लगेच देविका आपल्या मोबाईलमध्ये संगीत लावते. आता मात्र मीरा त्या दोघींकडेही बघत असते. निरूपा लगेच तिच्यावरती ओरडते आणि म्हणू लागते, काय गे तुला काही काम नाही आहे का, जा पटकन ती सगळी कामं करून घे आणि आमच्याकडे अजिबात बघायचं नाही आहे, सगळा काही बाहेरून कचरा काढून स्वच्छ कर. आता मात्र लगेच निरूपा झाडू आणि सुपली घेऊन तिथनं निघालेली असते. त्याच वेळेस आता इथे देविकाने सांगितल्याप्रमाणे निरूपा सगळं काही करण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यात सुधाकर भाऊ येतात. आता मात्र सुधाकर भाऊ निरूपाला असं उड्या मारताना बघून म्हणू लागतात, अगं निरूपा काय करायली तू, मला सगळे लोक म्हणायला लागले तुमच्या घरात भूकंप होतो की काय, नेमकं काय चालू आहे? अगं बघ ना खाली किती लोक जमलेत, सगळे आरडाओरडा करतायत, तुमच्या घरात नेमकं होतंय तर काय हे विचारू लागलायत मला. आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, बघ बघ देविका, याच्यामुळे मी नाही म्हणत होते, बघ कसे चेष्टा करतायत ग ते माझी. आता मात्र लगेच देविका म्हणू लागते, अहो बाबा मी आईंना झुंबा शिकवते, कसं आहे ना त्यांची तब्येत फिट राहण्यासाठी ना हे सगळं खूप जरुरी आहे, म्हणून मीच त्यांना हे सगळे जमिनीवरचे व्यायाम शिकवत होते आणि हा डान्स करताना जो काही व्यायाम होतो ना त्याला झुंबा म्हटलं जातं. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं हो हो तुम्हाला काही करायचं असेल ना तर आधी खालच्या लोकांना सांगत जा, उगाच खालची लोकं घाबरतात, उगाच तुमच्या घरात काही भूकंप वगैरे होतो की काय असं त्यांना वाटू लागतं. आता मात्र लगेच सुधाकर भाऊ हसू लागतात. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, आई असं काही नाही आहे, बाबा तुमची चेष्टा करतायत. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, ठीक आहे मी जातो आतमध्ये, तुम्हाला काय करायचं आहे ते चालू द्या असे म्हणून सुधाकर भाऊ आतमध्ये निघून जातात. त्याच वेळेस मीरा आता झाडू आणि सुपली घेऊन बाहेरचा कचरा काढण्यासाठी इकडे बाहेर आलेली असते.
आता मात्र मीरा ही डोकावून त्या दोघींची गंमत बघत असते. त्याच वेळेस आता देविकाने सांगितल्याप्रमाणे निरूपा बरोबर तसून तशाच उड्या मारत असते. तेवढ्यात सुधाकर भाऊ आता लगेच इकडं मीराकडे बाहेर येतात आणि मीराला म्हणू लागतात, अगं मीरा बघ बघ आतमध्ये तुझी सासू कशी उड्या मारायली बघ, तिला वाटतं की तिची सून खूप चांगली आणि तिचंच ऐकते, पण तिला हे कळत नाहीये की तिची सून तिला तिच्याच तालावरती नाचवते. आणि मीरा तुला करायचं आहे का असलं काही झुंबा वगैरे, तुला करायचं असलं तर जा तू पण कर. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही बाबा मला ह्या सगळ्याची गरज नाही आहे हो, कसं आहे ना म्हणजे मी दिवसभर काम करत असते ना. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो ना, तू कधी करणार हे असला व्यायाम वगैरे, तुला तर दिवसभर कामच आवरता आवरता जाते. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, बघितलं ना बाबा तुमच्या प्रश्नामध्येच तुम्हाला उत्तर सापडलं की नाही. म्हणजे आता बघा मी असं झाडून घेते म्हणजे असा खालचा कमरेचा व्यायाम होतो आणि त्यानंतर फडची पुसणं, दोन दोन्हीही पाय जुळून आपण फडची पुसतो हो की नाही, मग तोही व्यायाम होतो. पंखा साफ करणं असं हात वर करून सगळे काही व्यायाम होतात. आणि नंतर भाजीपाला आणण्यासाठी बाजारात जाणे, चालण्याचाही व्यायाम, मग मला गरजच नाही आहे ना. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, खरंच मीरा तुझ्यासारखं माणूस समाधानी असायला हवं, म्हणजे कसं माणूस समाधानी असलं ना सगळं सुख मिळतं. आता तुझ्या निरूपालाच बघ ना, कुठेच समाधान दिसत नाहीये आणि बघ म्हणून तर असे सुनेच्या सांगण्याप्रमाणे उड्या मारते तिकडे. आता मात्र मीरा ही त्या दोघींकडे बघत असते. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं पण ही देविका पण निरूपासारखीच निघाली नाही म्हणजे बरं होईल, सारखं तिचं ऐकत असते. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही बाबा देविका ही खरंच खूप चांगली मुलगी आणि आत्ताच ती आपल्या घरात आली की नाही त्यामुळे अजून ती रुळली नाही, आपल्याबरोबर तिचं एवढं काही जमत नाही, कारण ती फक्त तिचा नवरा आणि सासूबाईंबरोबरच असते ना, मग ते दोघेही जे काही सांगतात तेच तिला ऐकावं लागतं ना, मग आपल्याशी कसं जमेल तिचं. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं पण तुझ्याशी जरा थोडी मैत्री झाली असती तर चार शब्द तूही शिकवले असते, मग चार गोष्टी चांगल्या शिकली असते ना ती. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, बाबा पण देविका खरंच खूप चांगली मुलगी. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, पण निरूपाच्या सांगण्यानुसार ती निरूपासारखी झाली नाही म्हणजे बरं होईल. तेच वेळेस आता लगेच मीरा म्हणू लागते, पण देविका सासूबाईंचा एक शब्दही खाली पडू देत नाही हा, त्यांनी सांगितल्याप्रमाणे सगळं काही ऐकत असते. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो आणि निरूपा तिचं तर तिच्या सुनेशिवाय पान हलत नाही. तेवढ्यात लगेच आता मीरा म्हणू लागते, हो सासूबाई देविकाशिवाय काहीही करत नाही, त्यांना प्रत्येक गोष्टीत देविका हवेच असते. आता मात्र तेवढ्यात लगेच निरूपा इथे देविकाला म्हणू लागते, खूप दमल्यासारखं झालं ना, आपण कॉफी घेऊया का, असे म्हणून लगेच ती मीराला आवाज देते. आता मात्र सुधाकर भाऊ म्हणू लागतात, जा तुझ्या सासूबाईने तुला आवाज दिलाय, त्या देविकाशिवाय नाही तुझ्याशिवाय तिचं पान हलत नाही मीरा. आता मात्र मीरा पटकन आतमध्ये येते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय गं झाला का कचरा काढून, पटकन कचरा फेकून दे, हात स्वच्छ धू आणि आमच्यासाठी कॉफी बनव. त्याच वेळेस आता निरूपा मनाशीच म्हणू लागते, नाही नाही हिला असं हलक्यात घेऊन जमणार नाही, हिला असं काहीतरी अवघड काम द्यायला पाहिजे.
म्हणजे ही चुकेल आणि मग मला तिला ओरडता येईल. असे म्हणून आता लगेच निरूपा म्हणू लागते, नाही नाही कॉफी नको बनवू, ते देविका तू काय बनत असते गं, ती फेसवाली कॉफी नाही का? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, आई हो ती क्रीमवाली कॉफी का? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो हो काय असेल ते ते बनव जा, ती फेसवाली कॉफी नसते का ती बनव. आता मात्र लगेच निरूपा मीराकडे बघू लागते आणि म्हणू लागते, जमेल ना तुला? तेव्हा मीरा लगेच हो म्हणते आणि आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, आई कशाला ओरडता हो तुम्ही तिच्यावरती एवढं, आणि ही कॉफी तिला जमेल का? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, ए देविका उगाच तू तिची बाजू घेऊ नको आणि तुला तिचा एवढा पुळका देण्याची काही गरज नाही, या असल्या लोकांशी ना असंच वागायला हवं. आता मात्र देविका मीराकडे बघत असते. तर इकडे आता सुधाकर भाऊ बाहेर आलेले असतात. आता मात्र सुधाकर भाऊंना इथे आनंद काकाही भेटतात. दोघेही आता चहाच्या टपरीवरती चहा घेत असतानाच आनंद काकांना सुधाकर भाऊ म्हणू लागतात, पेन्शनच्या ऑफिसमध्ये गेलो होतो खरं, पण आता काम पुढे पुढेच ढकलत चाललंय, कधी होईल काम सांगताच येत नाही. तेव्हा लगेच आनंद काका म्हणू लागतात, हे बघ सुधा, तू ना आता तेच ते टेन्शन घेऊन बोर झालाय, आपल्याला ना जरा चेंज की गरज आहे, म्हणून ना आपण गेट टुगेदर करण्याचं ठरवलंय. त्यामुळे ना प्रत्येकी एका माणसाला दीड हजार रुपये खर्च येणार आहे. आपण सगळे मित्र आता बाहेर कुठेतरी फिरायला जाणार आहोत. आता मात्र सुधाकर भाऊ लगेच विचार करू लागतात आणि मनाशीच म्हणू लागतात, काय या काळात दीड हजार रुपये खिशातनं काढणं खूप अवघड आहे, त्यामुळे आनंदा मला माफ कर, मी नाही येऊ शकत. आता मात्र लगेच आनंद काका म्हणू लागतात, काय झालं सुधा, कसला विचार करतोय? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ आनंदा, पेन्शनचं काम आहे ना, कधीही ऑफिसमधनं बोलावणं येईल, मला जावं लागेल, त्यामुळे मला नाही येता येणार, तुम्ही जा, तुम्ही या फिरून. तेव्हा आनंद काका म्हणू लागतात, अरे असं काय करतोय सुधा? त्याच वेळेस सत्या तिथे आलेला असतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बाप काय करायले तुम्ही एवढ्या उन्हात तिकडे? तेव्हा आनंद काका म्हणू लागतात, अरे पेन्शनसाठी ऑफिसमध्ये गेलो होतो ना, काम झालंय, आता निघालोय घरी. पण लगेच आता सत्या आपल्या बापाकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, कसलं टेन्शन आहे का बाप, काही झालंय का? तेव्हा आनंद काका म्हणू लागतात, अरे काही नाही रे, आम्ही सगळे मित्र बाहेर फिरवण्याचा प्लॅन करतोय, पण हा नाही म्हणतो यायला. आता मात्र लगेच सत्या म्हणू लागतो, अरे बाप असं काय करतोय, सगळे मित्र भेटतील, खूप मजा येईल, जा ना तू, एन्जॉय कर ना. तेव्हा सुधाकर म्हणू भाऊ म्हणू लागतात, नाही म्हटल्यानंतर नाही, असे म्हणून ते तिथनं निघून जातात. आता मात्र सत्या आपल्या बापाला आवाज देऊ लागतो. तर इकडे मीराने निरूपाने सांगितल्याप्रमाणे आता देविकाने बनवलेली सारखीच कॉफी बनवून आणलेली असते. आता मात्र निरूपा मनाशीच म्हणू लागते, या फुलवालीला कशी काय जमली ही कॉफी? आता मात्र लगेच देविका एक घोट पिऊन बघताच म्हणू लागते, खरंच खूप छान झाली. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, अजिबात चांगली झालेली नाही आहे, कशी कॉफी बनवली? जा साधी कॉफी बनवून आण. असे म्हणून आता निरूपा लगेच ती कॉफी खाली फेकते. आता मात्र ती कॉफी इथे मीराच्या पायावरती पडलेली असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे मीराचा पाय आता त्या कॉफीने भाजलेला असतो. त्याच वेळेस रवी येतो आणि रवी म्हणू लागतो, काय केलंय आई तू हे? अगं मी कधीही असा विचार करू शकत नव्हतो की माझी आई असं वागेल. हे बघ आई, आज तू जे काही वागले ना ते फार चुकीचं वागले. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए रव्या तू काय बघितलंय रे आणि तू मला एवढं का बोलतोय? तेव्हा रवी म्हणू लागतो, कारण आई तू आज चुकीचं वागली. आता मात्र देविका आणि निरूपा मीराकडेच बघत असतात. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.